नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, double O academy e learning platform मध्ये आपलं सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओद्वारे माहिती बघणार आहेत की N M M S exam, जी की नॅशनल लेवलची स्कॉलरशिप एक्झाम असते, यामध्ये तुम्हाला काय पात्रता असायला पाहिजे तुमची, ही आपण एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय असतो ही पूर्ण माहिती आपण या व्हिडिओद्वारे घेऊया. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजेच असेच माहितीपूर्ण अपडेटेड व्हिडिओ घेऊन आम्ही तुमच्याकडे जेव्हा आपण येऊ त्यावर तुम्हाला युट्यूबवर नोटिफिकेशन येणार. चल, आपल्याकडे एन एम एम एस एक्झामच्या बॅचेस कंडक्ट केल्या जातात, ज्यामध्ये आपण फुल सिलेबस कव्हर करतो, जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण बघतो म्हणजेच पीवाय क्यू अनालिसिस बघतो, टेस्ट सिरीज तुम्हाला अवेलेबल करून देतो, त्यानंतर ई बुक नोट सुद्धा तुम्हाला फ्रीमध्ये अवेलेबल होतो, जे पण आपण शिकवतो ते सगळं तुम्हाला पीडीएफ फॉर्म मध्ये अवेलेबल केलं जातं. या सगळ्या फॅसिलिटी सोबत तुम्हाला लाईव्ह लेक्चर आणि रेकॉर्डेड लेक्चर आणि डाउनलोड लेक्चर डाउनलोड करण्याची सुविधा, या सगळ्या फॅसिलिटीज एकाच बॅच मध्ये प्रोव्हाइड केल्या जातात. तर जर तुम्हाला ही अशी बॅच जॉईन करायची आहे तर दिल्या गेलेल्या नंबरवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि N M M S exam देणं का बरं इतकं इम्पॉर्टंट आहे किंवा का बरं दिली पाहिजे, ही once in a lifetime opportunity आहे. का बरं? तर आपली जी N M M S exam आहे त्यामध्ये आपल्याला शिष्यवृत्ती किती रुपयाची मिळते, सिक्स्टी थाउजंडची पाच वर्ष मिळते. म्हणजे तुम्ही एक्झाम फक्त एक वेळा द्यायची आहे तुम्हाला, एक्झाम फक्त आणि फक्त आठवी इयत्तेवाले देऊ शकतात, त्याच्या पहिले पण नाही देऊ शकत, त्याच्यानंतर पण नाही देऊ शकत. तर जर हा असा तुम्हाला एक अपॉर्च्युनिटी मिळून राहिलेली आहे की एक वेळ एक्झाम द्यायची आणि साठ हजार रुपये पाच वर्ष जर तुम्हाला मिळवायचे आहे तर तुम्हाला ही अपॉर्च्युनिटी मिस नाही करायला पाहिजे. त्याच्यासाठी जेवढे पण तुम्ही अतोनात प्रयत्न करू शकता ते करायलाच पाहिजे, हो ना. आणि स्कॉलरशिप एक्झाम कधी पण गव्हर्नमेंट कडनं दिलेले जातात, तर त्याचा क्रायटेरिया हा खूप जास्त असा लिथलच असतो, खूप हार्ड काही नसतो. तर काय क्रायटेरिया आहे, आपण एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे ते आपण बघूया. हे सगळे हे सगळे काय आहे, एलिजिबिलिटी क्रायटेरिया म्हणजेच पात्रता, हो ना. काय काय आहे की क्लास एट स्टुडंट म्हणजे फक्त आणि फक्त तुम्ही एक्झाम देताना तुम्ही क्लास एट चे स्टुडंट असले पाहिजे, ही त्याची एक रिक्वायरमेंट आहे. त्यानंतर minimum fifty five percent marks असले पाहिजे. कधी, जो आपण सेव्हन्थ मधनं पास आउट झालेलो आहे त्यामध्ये तुम्हाला minimum fifty five percent marks असले पाहिजे, ते तर आजकाल असतातच. आणि एस सी आणि एस टी जे पण आहे स्टुडंट्स त्यांना फिफ्टी पर्सेंट मार्क्स असणं कंपल्सरी होऊन जातं, ठीक आहे. बाकी ओपन आणि ओबीसी स्टुडंट्सला किंवा बाकी ईडब्ल्यू एस सगळ्या कॅटेगरीजला फिफ्टी फाईव्ह, फक्त आणि फक्त एस सी एस टी कॅटेगरीसाठी फिफ्टी पर्सेंटचा हा क्रायटेरिया आणलेला आहे. त्यानंतर आपल्या पॅरेंट्सची जी इन्कम आहे म्हणजे पूर्ण वर्षाचं वार्षिक उत्पन्न ज्याला आपण म्हणतो, यालाच काय म्हणू आपण, वार्षिक उत्पन्न.
हे जे वार्षिक उत्पन्न आहे आपल्या पॅरेंट्सचं ते साडेतीन लाखांपेक्षा जास्त नसायला हवं. किती? साडेतीन लाख, हो ना, यापेक्षा जास्त नसायला हवं, तरच तुम्ही ही एक्झाम देऊ शकता. आणि को-, कोणते कोणते स्कूल देऊ शकतात? कोणते पण गव्हर्नमेंट स्कूल किंवा government aided school, semi government, सगळंच काही. फक्त प्रायव्हेट स्कूलवाले नाही देऊ शकत, किंवा केव्हीएस केंद्रीय विद्यालय ज्यांना म्हणतो आपण, आणि जे एन व्ही म्हणजे जेवढे पण हे, अ, प्रायव्हेट किंवा ऑटोनॉमस इन्स्टिट्यूट ज्याला आपण म्हणतो ते नाही देऊ शकत, बाकी सगळे देऊ शकतात. असा हा त्यांचा एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे. आणि तुम्हाला माहितच आहे की आठवीच्या अगोदर आणि आठवीच्या नंतर देऊ शकत नाही, फक्त आणि फक्त आठवी इयत्तेवाले स्टुडंट ही एक्झाम देऊ शकतात. तर यात काय काय असतं हे तुम्हाला माहितीच आहे. जर तुम्ही एट मध्ये आहे ऑफकोर्स तर एटचा सिलेबस तर नसणार आहे फुल, बट आपली एक्झाम इयर एंडला होते. जसं की या वर्षीची एक्झाम म्हणजे कोणती पण एक्झाम कधी पण इयर एंडला होते, तर तोपर्यंत जो पण सिलेबस झालेला आहे हाफ सिलेबस कव्हर करून चालतात. सेव्हनचा सिलेबस इतकंच असतो है ना, बाकी तर एक्स्ट्रा काही त्यांचा डिमांड नाही आहे. सो आपण ही एक्झाम एक वेळा द्यायला पाहिजे, कारण की बेनिफिट काय सांगितलं मी तुम्हाला आत्ताच, सिक्स्टी थाउजंड पाच वर्षांसाठी मिळतं, हो की नाही. मग जर तुम्ही आता सातवीत असाल, आठवीत असाल, किंवा आठवीत तर नाही, सातवीत, सहावीत, पाचवीत कोणत्या पण इयत्तेत असाल आणि जर तुम्हाला ही एक्झाम द्यायची इच्छा होत आहे तर तुम्हाला काय करायचं आहे, आपला दिला गेलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि आपली बॅच जॉईन करून घ्यायची, जेणेकरून तुम्हाला एक तो सपोर्ट सिस्टम, एक पैशांचा जी पण एक सपोर्ट आहे तो मिळेल येत्या काही वर्षांसाठी, हो ना. तर असा हा माहितीपूर्ण व्हिडिओ होता. जर तुम्हाला आवडलेला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे. Thank you so much.